Hello friends, welcome back to my channel Pranali Betal blog. जर तुमचे केस निर्जीव, रफ, झाडूसारखे पातळ झाले आहेत, जर तुम्हाला तुमच्या केसांना खूप जास्ती सॉफ्ट, सिल्की व शायनी करायचे आहेत तर आजच्या या रेमेडीला एकदा नक्की यूज करून पहा. या रेमेडीने तुमचे केस खूप जास्ती सॉफ्ट, सिल्की व शायनी होणार. जे तुम्ही पार्लरमध्ये जाऊन केरेटिन ट्रीटमेंट करता त्याने तुमचे केस थोड्या वेळासाठी तर सिल्की होतात, पण काही वेळानंतर तुमचे केस खूप जास्ती रफ, डॅमेज आणि ड्राय होतात. तुमचे केस बिलकुल सॉफ्ट नाही राहत. आपण तुम्ही या रेमेडीला हप्त्यामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये एकदा यूज कराल तर तुमचे केस खूप जास्ती सॉफ्ट होणार, सिल्की होणार व स्ट्रेट होणं स्टार्ट होणार. त्याशिवाय तुमचे केस लांब नाही होत आहे तर याने तुमचे केस लांब पण होणार. तर लवकर आपण आजची रेमेडी बनवणे स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पूर्ण वॉच करा, तेव्हाच तुम्हाला कळणार ही रेमेडी कशी तयार करायची आणि केसांवरती कशी अप्लाय करायची. तर ही रेमेडी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडेसे तांदूळ, म्हणजे की एक कटोरी मी इथे तांदूळ घेतलेले आहे मोठ्या कटोरीने. आणि आता आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण यामध्ये काही माती लागलेली असते, डस्ट लागलेली असते, काही केमिकल असते जे आपण मार्केटमधून आणतो सरळ तसेच आपल्याला अप्लाय नाही करायचे आहे आपल्या केसांवरती. अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर आजच्या या रेमेडीसाठी आपल्याला फक्त तांदळाचे पाणी हवे आहे आणि ते तांदळाचे पाणी कशा प्रकारे आपल्याला हवे आहे ते मी तुम्हाला सांगणार. आणखी काही इन्ग्रेडियंट्स आहे तांदळाच्या पाण्यामध्ये आपण ॲड केल्यास राईस वॉटरची पॉवर आणखी वाढणार, त्याने आपले केस इतके सिल्की, सॉफ्ट व शायनी होणार, सोबत आपल्या केसांची वाढ देखील होणार. तर यामध्ये मी एक लोटा पाणी टाकून इथे तांदूळ भिजत घातलेले आहे आणि आपल्याला असं थोडा वेळ प्लेट ठेवून असेच सोडायचे आहे, म्हणजे की चार ते पाच तास मी असेच सोडले. त्यानंतर बघू शकता तांदळाचे पाणी, जे तांदळाचे पाणी आपल्याला हवे आहे ते आपले इथे तयार झाले आहे. तांदळाला न शिजवता न गलवता आपल्याला इथे तांदळाचे पाणी मिळाले आहे. चार ते पाच घंटे आपण इथे भिजून ठेवले आहे. तर बघू शकता इथे आपल्याला किती गाढे पाणी मिळाले आहे तांदूळचे. हे नॅचरल आहे आणि हे जे तांदूळ आपले धुतलेले आहे, हे उरलेले तांदूळ आहे, हे न फेकता आपण याचा यूज पण करू शकतो, म्हणजे की आपण याचा भात बनवू शकतो. तर बघू शकता इथे आपल्याला जेवढे पाणी पाहिजे होते राईस वॉटर आपल्याला इथे मिळालेले आहे, म्हणजे की तांदळाचे पाणी आपल्याला हवे होते जे या रेमेडीला बनवण्यासाठी ते आपल्याला इथे मिळालेले आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी तांदळाचे पाणी काढले आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण काढायचे आहे. तांदळाचे पाणी आपल्या केसांना खूप जास्ती फायदा देते, जसे की आपल्या तांदळाचे पाणी आपल्या केसांसाठी एकदम खतच आहे.
आपले केस वाढवण्यासाठी, आपल्या केसांना सॉफ्ट सिल्की बनवण्यासाठी पण आणखी काही इन्ग्रेडियंट्स यामध्ये पडताच या तांदळाच्या पाण्याची पॉवर आणखी दुप्पट होणार. आजकाल तुम्ही बघू शकता जिकडे तिकडे केस गळण्याची समस्या तर खूपच झाली आहे. कोणालाही विचारा तुमचे केस गळते का, तर सर्वच सांगणार तुम्हाला की माझे केस इकडे गळून राहते, माझे केस तिकडे गळून राहते, झाडूमध्ये माझे केस येते, पायदाणीच्या खाली माझे केस राहते. पण त्या सगळ्यांना आता थांबवण्यासाठी मी ही रेमेडी आणलेली आहे. या रेमेडीने फक्त तुमचे केस सिल्की, सॉफ्ट व शायनीच नाही होणार, तर तुमचे केस गळतीसुद्धा बंद होणार आणि तुमच्या केसाची वाढ झटपट होणार. आपण केसांना सॉफ्ट, सिल्की व शायनी करण्यासाठी आपण मार्केटमधले प्रोडक्ट वापरतो आणि त्याने आपले केस आणखी जास्ती डॅमेज होते, रफ होते, ते आपल्याला माहिती पडत नाही. पण थोड्या दिवसांनी आपले केस जसे अगोदरपेक्षाही आणखी जास्ती खराब व्हायला लागते. पण या रेमेडीने तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळणार. तुम्ही फक्त एकदा ट्राय करून बघा, तुमच्या केसांच्या ज्या पण समस्या असेल पूर्ण सॉल्व्ह होणार. तर या पाण्याला आपण स्टोअर पण करून ठेवू शकतो. तर अशा टाईपची एक छोटी बॉटल घ्या आणि हे पाणी त्यामध्ये भरून आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून पण ठेवता येते. तर त्यासाठी मी याचा वापर दोन तीनदा करते, म्हणून हे पाणी मी आता स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवते. तर या पद्धतीने तुम्ही पण तांदळाचे पाणी स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे की राईस वॉटरला स्टोअर करून ठेवू शकता, ज्या पद्धतीने मी करत आहे त्या पद्धतीने. तर बघू शकता बॉटलमध्ये मी इथे पॅक करून घेतलेलं आहे पाण्याला आणि आता याचं रॅपर काढून दाखवते तुम्हाला. तर थोड्या वेळासाठी याला फ्रीजमध्ये ठेवून देते आणि जेव्हा मला केस धुवायचे आहे त्याआधी मी अप्लाय करते. तर आपलं राईस वॉटर इथे तयार आहे. यामध्ये आपण घालूया कोकोनट ऑइल, म्हणजे की खोबऱ्याचे तेल. याने आपले केस खूप जास्ती लांब होणार, दाट होणार, केस आणखी मजबूत होणार. तर यामध्ये आपल्याला आणखी दही ॲड करायचे आहे दोन चम्मच. तर इथे दोन चम्मच आपण या पाण्यामध्ये दही ॲड केलेलं आहे आणि दोन vitamin E capsule. Vitamin ईने या रेमेडीची पॉवर आणखी वाढणार. व्हिटॅमिन ई आपल्या केसांना स्ट्रॉंग बनवते, हेल्दी बनवते आणि ज्या पण वस्तूमध्ये आपण व्हिटॅमिन ई ॲड करतो त्याची पॉवर आणखी वाढते. याला छान मिक्स करायचे आहे. आता आपल्याला लावायच्या आधी केसांना छान मोकळे करून घ्या, म्हणजे की केसामधला गुंता पूर्ण काढून घ्या आणि हलक्या हाताने अप्लाय करा. केसांच्या मुळापासून ते केसांच्या टोकापर्यंत अप्लाय करायचे आहे. जर आपले केस खूपच ड्राय आहेत, स्ट्रेटन्सची प्रॉब्लेम जास्ती असते, म्हणून या पॅकला तुम्ही मुळापासून टोकापर्यंत छान व्यवस्थित अप्लाय करा. या रेमेडीने तुमचे केस सरळच नाही तर तुमचे केस लांब होणं स्टार्ट होणार, कारण की आपण यामध्ये तांदळाचे पाणी आणि दही आणि खोबऱ्याचे तेल यूज केले आहे, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल यूज केली आहे, जे आपल्या केसांच्या ग्रोथला इन्क्रीज करते आणि आपल्या केसांचे जे पण प्रॉब्लेम आहे त्याला सॉल्व करते. तर आपल्याला या पॅकला लावल्यानंतर एक तासासाठी असेच सोडायचे आहे. एक तासानंतर वॉश करायचे आहे. कोणत्याही शॅम्पूने तुम्ही याला वॉश करू शकता. फर्स्ट ॲप्लिकेशनमध्येच तुम्हाला याचे खूपच छान रिझल्ट मिळणार. तुम्हाला तुमचे केस खूप जास्ती सॉफ्ट आणि सिल्की वाटणार, स्ट्रेट पण होणं स्टार्ट होणार. तर कधी बनवता या रेमेडीला कमेंट करून नक्कीच सांगा. ही रेमेडी जास्तीत जास्त तर कॉलेज गर्ल आहे, वर्क वुमन आहे, ज्या ड्युटी करतात त्यांना खूप कामी येणार आहे, तर त्यांना शेअर करा. जायच्या आधी एक लाईक नक्की करा.